ऐतिहासिक नगरी माणगावमध्ये वैष्णवी देवीच्या पालखी मिरवणुकीनं नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली आहे. गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पालखी मंदिरात आल्यानंतर सरपंच डॉक्टर राजू मगदूम आणि मिनल राजू मगदूम यांच्या हस्ते देवीची आरती पार पडली.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील वैष्णवी देवी मंदिरात पालखी मिरवणुकीने नवरात्र उत्सवाची मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर राज्यात विविध ठिकाणी नवरात्र उत्सवाची सुरुवात होते. याच पार्श्वभूमीवर माणगाव येथील वैष्णवी देवी मंदिरात सालाबादप्रमाणे देवींची गावातून सहवाद्य मिरवणूक काढत प्रतिष्ठापना व घटस्थापना करण्यात आली. यावेळी या पालखी मिरवणुकीत गावातील आबालवृद्धांसह युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. दरम्यान पालखी मिरवणूक मंदिरात आल्यानंतर माणगावचे विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदुम व मीनल राजू मगदुम यांच्या हस्ते देवीची आरती संपन्न झाली. दरम्यान यावेळी दोन हजार पंचवीस सालचा गणराया अवॉर्ड प्राप्त झाल्याबद्दल व महाराष्ट्राची संस्कृती जपत गणेशोत्सव साजरा केल्याबद्दल गणेश तरुण मंडळ तळेगल्ली व सरपंच ग्रुप माणगाव यांचा रोख पारितोषिक देऊन माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी महिला भगिनींची संख्या लक्षणीय होती.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.